नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. हेदली येथे टेम्पो उलटून अपघात, 5 जखमी, 1 गंभीर. महाड शहरातील दुबई फॅशन कपड्याच्या दुकानाला भीषण आग, आगीमध्ये दुकान जळून खाक. लोटे येथील गो संमेलन 2024ला केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची भेट. कुसगाव बौद्धवाडी येथे दोन गटामध्ये हाणामारी, परस्पर विरोधी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती 2023 क्रांतिभूमी महाड यांच्या विद्यमाने विकास कामांबाबत बौद्ध समाजाचा भव्य मेळावा. सविस्तर वृत्त. खेड खोपी मार्गावरील हेदली मोहल्ला येथे क्रिकेट खेळण्यासाठी जात असलेल्या मुलांच्या टेम्पो चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. या अपघातात 5 जण जखमी झाले असून एक जण गंभीर जखमी झाल्याचं समजतंय. खेड तालुक्यातील वेरळ येथील मुले क्रिकेट खेळण्यासाठी तालुक्यातील तिसंगी येथे जात असताना हेदली मोहल्ला या ठिकाणी चालकाचं नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. या अपघातात अथर्व अजित जाधव वय 14, राज दिलीप बुरटे वय 14, सोहम प्रदीप बुरटे वय 17, यश दिनेश बुरटे वय 17, दिनेश दिलीप कान्हेकर वय 32 सर्व राहणार वेरळ खेड हे जखमी झाले आहेत. यातील एकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून या सर्वांना उपचारासाठी भरडेनाका येथील रॉयल हॉस्पिटल येथे दाखल केल्याचं समजतंय. या अपघातात चालकाचं नियंत्रण सुटून टेम्पो रस्त्यावर पलटी झाला आणि घसरत जाऊन रस्त्याशेजारी उभ्या असलेल्या डंपरवर जाऊन आदळला. या अपघातात डंपर आणि टेम्पोचं नुकसान झालं आहे. महाड शहरातील संत रोहिदास नगर परिसरात असणाऱ्या दुबई फॅशन कपड्याच्या दुकानाला लागलेल्या भीषण आगीमध्ये शेजारी असलेल्या प्लॅस्टिक मॉलला मोठा फटका बसून मोठं नुकसान झाल्याची माहिती प्राथमिक स्तरावर प्राप्त झाली आहे. आगीचं वृत्त समजताच महाड नगर परिषदेचा अग्निशमन दल तातडीनं घटनास्थळी दाखल झाला असून शेजारील नागरिकांनी आगीपासून रक्षण करण्यासाठी तातडीनं प्रयत्न सुरू केल्याने आगीवर नियंत्रण ठेवणं शक्य झाल्याची माहिती प्रत्यक्ष भेटीदरम्यान प्राप्त झाली आहे. या निमित्ताने महाड शहरातील अशा परिस्थितीत घ्यावयाच्या अग्निशमन प्रतिबंधात्मक उपाययोजनेच्या संदर्भात स्थानिक प्रशासनाकडून होणारं दुर्लक्ष पुन्हा एकदा अधोरेखित झालं आहे. महाडमधील गेल्या काही वर्षात लागलेल्या भीषण आगीच्या पार्श्वभूमीवर नगर परिषदेकडून अधिक तीव्रतेने कार्यवाही अपेक्षित असताना महाडमधील मुख्य बाजारपेठेमध्ये अशा दुकानातून आवश्यक असणारी अग्निशमन यंत्रणा होती किंवा कसे याबाबत शासनानं प्रत्यक्ष खुलासा जाहीर करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. खेड तालुक्यातील धामणदेवी परशुराम लोठे येथील श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तीधाम सेवा संस्थान गोशाळा येथील सप्ताह समारोप कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी भेट दिली. यावेळी निलेश राणेही त्यांच्यासोबत होते. त्यांनी येथील गोशाळेला भेट दिली. या कार्यक्रमाला कोकरेबुवा, खेरडे मॅडम, गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष केदार साठे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
पण मला कोकरे महाराज यांचं कौतुक करावं लागेल. अनेक वर्षांपासून त्यांचा संघर्ष, त्यांची धडपड मी उघड्या डोळ्यांनी बघतोय. अनेक वेळेला कधी मदत होते, कधी मदत होत नाही कोकरे महाराज, कारण का तुमच्या जशा अडचणी आहेत कधी कधी निलेश राणेलाही कधी कधी अडचण आली आणि म्हणून 10 पैकी 2 वेळा मला तुमच्यापर्यंत पोचता आलं नाही. त्या गोष्टीची खंतही माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. पण कोकरे महाराज, आपण कधी डगमगला नाही, या गायींना कधी खटिकांच्या हातात जातील असं कधी होऊ दिलं नाही. म्हणून प्रथमच मनोगताच्या सुरुवातीलाच आपलं मनापासून कौतुक करतो की हे सगळ्यांच्या रगामध्ये नसतं. आपण जे हे चित्र उभं केलं हे प्रत्येक माणूस करू शकत नाही, कारण का राजकीय त्रास झाला तुम्हाला, तुम्ही कोणासमोर वाकत नाही हे जेव्हा लोकांना कळलं तर काही लोकप्रतिनिधी इकडचे तुम्हाला त्रास द्यायला लागले. पण कोकरे महाराज, हा फक्त तुम्ही व्यक्ती म्हणून तुम्ही त्रास सहन केला नाही, तुम्ही MIDC मध्ये आहात आणि MIDCच्या लेआउटमध्ये तुमचा हा गोशाळेचा भाग आहे, म्हणून काही लोकांना प्लॉट देखील हवे झाले आणि म्हणून तुम्हाला त्रास चारी बाजूनी कसा घेरता येईल, चारी बाजूनी तुम्हाला कसं इथे संपवता येईल. पण महाराज, आपण गायींना कधी सोडलं नाही आणि गोमातेने तुम्हाला कधी हरायला दिलं नाही. याचंच चित्र म्हणजे आजची गोशाळा ही डौलाने उभी आहे. नको नको ते आरोप झाले. मुंद्रा साहेब आज आपल्या समोर आणि राणे साहेबांसमोर आणि पत्रकार पण आहेत म्हणून काही गोष्टी आपल्याला सांगितल्या पाहिजे. नको नको ते आरोप झाले.
पण हा माणूस कधी डगमगला नाही. काही नव्हतं या माणसाकडे
लाल म्हणजे
आणि सगळेच काय मदतीलाच येतात अशातला भाग नाही. इथे लोकप्रतिनिधी एकदा मागे लागला तर कुठल्या टोकापर्यंत जाऊ शकतो हे आपल्याला अनेक राजकीय लोकांना आपल्याला माहिती आहे. अनेक लोक नावाला शेठ लावून घेतात साहेब, ज्यांची 1 लिटर घासलेटची लायकी नाही पण ते स्वतःला शेठ म्हणतात आणि मागे लागले. ते करतात ना पिसाळलेल्या कुत्र्यासारखं भाषण, माहितीये ना. पण या गोशाळेला अरे 5 गाई तुम्ही सांभाळून दाखवा, 5 गाई. हा माणूस 1100 गाई सांभाळतो, तुम्ही 5 गाई सांभाळून दाखवा. करायचं काहीच नाही, मतदारसंघ ओसाड पाडायचा, एक कारखाना येऊ दिला नाही. पण जो माणूस करतोय, अहो हाच माणूस मध्ये उपोषणाला बसला होता. ह्याच गायी जर रस्त्यावर सोडल्या असत्या तर काय झालं असतं त्या गायींचं, कुठे गेल्या असत्या त्या गायी? आम्हाला कळलं, आम्ही मुंबईत होतो. आम्ही सन्मानित आत्ताचे पालकमंत्री सन्मान्य उदयजी सामंतांना फोन केला, मला साहेब काही झालं तरी चालेल पण ही गोशाळा इथून जाता कामा नये. या गायी जर बाहेर गेल्या कुठल्या तरी खटिकाच्या हातात लागतील, यांचा जीव राहणार नाही. आपल्याला साहेब हे गोशाळेचं आपल्याला रक्षण करायचंय, आपल्याला ही गोशाळा पाहिजे.
एक बघा, मी आता जागेसंबंधी म्हणजे हा प्रश्न मी मिटवला. ही जागा MIDCची आहे. भौगोलिक परिस्थिती या प्लॉटची जर पाहिली तर MIDCला कशी जमीन लागते आपल्याला माहिती आहे. आणि MIDC 4 वर्ष सपाटलं जमीन ही दरीत आहे. तर जे काऊन भांडतायत ना की हे गोशाळा नको, गोशाळेने काय होतं, पवित्र सेवा गायीची होते, आज 1100ची कोकरे सर करतायत. एवढंच नाही, पर्यावरणावर काय परिणाम होत नाही, उलट पर्यावरणासाठी उपयुक्त आहे. ते जे गोमूत्र पडतं, शेण पडतं, त्याचा पर्यावरणावर दुष्परिणाम नाही, फायदा आहे. त्यामुळे गोशाळेमुळे लोकांचं कोणतंही नुकसान नाही, उपद्रव नाही, काय नाही. हे फक्त राजकीय द्वेषापोटी कोकरे सरांना टार्गेट करायचं काम आहे आणि ते आम्ही करू देणार नाही. त्यांना पूर्ण संरक्षण दिलं जाईल आणि हे जी जागा आहे, जागेचा प्रश्न हा आम्ही सोडवू, एवढं मी तुम्हाला सांगतो.
25 जानेवारी रोजी महाड तालुक्यातील कुसगाव बौद्धवाडी येथे दोन गटामध्ये हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये फिर्यादी आणि आरोपी हे एकाच गावात एकमेकांचे शेजारी राहत असून पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून वाद झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. सविस्तर माहिती अशी, फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून दोघांनी फिर्यादीच्या पाठीवर लाकडी काठीचा जोरात फटका मारून त्यांना मोठी दुखापत केली आहे. त्यामुळे दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील आरोपी यांनी पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून फिर्यादी यांना हाताबुक्क्यानं मारहाण तसेच त्यांची अल्पवयीन मुलगी हिला देखील पायावर काठी मारून जखमी केलंय. या प्रकरणी 8 जणांविरोधात महाड MIDC police Thane येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार RV Jadhav आणि पोलीस नाईक PP Shastri हे करत आहेत. शुक्रवार दिनांक 26 जानेवारी रोजी प्रबोधनकार ठाकरे गार्डन महाड नाका येथे कोकणी मुस्लिम संघ आयोजित तारे जमी पर चित्रकला स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आपलं यश संपादित केलं. सदरच्या स्पर्धेमध्ये एकूण 1500 स्पर्धकांनी सहभाग दर्शवला होता. त्यातील खुल्या गटात नील पाटणे इयत्ता 11वी याने प्रथम क्रमांक, इयत्ता 8वी ते 9वी या गटामध्ये कुमारी त्रिवेणी गमरे हिने प्रथम क्रमांक मिळवला. प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेल्या नील पाटणे यांनी युद्ध हा पर्याय नाही या विषयावर चित्र रेखाटलं. त्याला डिजिटल वॉच देऊन गौरवण्यात आलं. तसेच द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेल्या त्रिवेणी गमरे हिने स्वच्छ खेड या विषयावर चित्र रेखाटलं. तिला सायकल हे आकर्षक बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. वरील विजेत्या विद्यार्थ्यांना चित्रकला विषयाचे शिक्षक मानसी देवघरकर, गुरुप्रसाद देवघरकर, दर्शना दांडेकर आणि शुभम जडाळ यांनी मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती 2023 क्रांतिभूमी महाड यांच्या विद्यमाने जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष योगेश कासारे यांच्या अध्यक्षतेखाली विकास कामांबाबत बौद्ध समाजाचा भव्य मेळावा 27 जानेवारी रोजी दुपारी 12 ते 5 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक बहुउद्देशीय हॉल महाड येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला आमदार भरतशेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्याला बौद्ध समाजातील अनेक संघटनांनी सहभाग घेतला. यावेळी जयंती उत्सव कमिटीला महाड तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
27 तारखेला जो बौद्ध समाजाचा मेळावा आपण आयोजित केला, फार अतिशय सर्व समाज बांधवांनी एक चांगला प्रतिसाद दिला. माझ्या डोक्यामध्ये आलेला विचार, एक चांगली संकल्पना मी माझ्या जयंतीोत्सव समितीशी मांडली आणि त्या जयंतीोत्सव समितीने चांगला प्रतिसाद देऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि आजचा हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने यशस्वी झाला. माझ्या सर्व समाज बांधवांनी प्रत्येक वाडी वस्तीतून या ठिकाणी उपस्थित दाखवून आपलं स्वतःचं म्हणणं, आपलं स्वतःचं निवेदन आमदार साहेबांच्या समोर ठेवलं आणि त्या कामाचा पाठपुरावा आम्ही सर्व कमिटी किंवा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता नक्कीच त्या कामाचा पाठपुरावा घेणार आहे. तरी आजच्या या कार्यक्रमासाठी सर्व संस्थेची लोकं होती, सर्व पक्षाची लोकं होती, सर्व संघटनेची लोकं उपस्थित होती आणि हा एक चांगला उपक्रम आपण या ठिकाणी यशस्वी केलेला आहे. येणाऱ्या पुढील काळामध्ये आपण कामाचा बऱ्यापैकी लोकांचा पाठपुरावा घेणारच आहोत. धन्यवाद.
खेड तालुक्यातील खोंडे येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या आणि मदनभाई सुरा मॅनेजमेंट महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला खेड दापोलीचे आमदार योगेशदादा कदम यांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सहजीवन शिक्षण संस्थेच्या वतीने आमदार योगेशदादा कदम यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यानंतर महाविद्यालयातील विविध स्पर्धांमध्ये तसेच स्पर्धात्मक परीक्षांमध्ये आणि क्रीडा विभागात महाविद्यालयाचं नाव राष्ट्रीय पातळीवर उंचावणाऱ्या विद्यार्थ्यांचा आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि प्रशस्तीपत्रकाचं वाटप करण्यात आलं. तसेच मिस्टर ICS आणि मिस ICS यांचा विशेष सत्कार आमदार योगेशदादा यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर सहजीवन शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रास्ताविकातून आपल्या महाविद्यालयाची माहिती दिली. आमदार साहेबांकडून अपेक्षित असलेल्या कामांचा उल्लेखही केला. यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना आमदार योगेशदादा कदम यांनी सहजीवन शिक्षण संस्थेचे विशेष कौतुक केलं. या शिक्षण संस्थेनं लावलेल्या रोपट्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालं असून आज या महाविद्यालयातील विद्यार्थी हे राष्ट्रीय स्तरावर आपला ठसा उमटत आहेत याचा सार्थ अभिमान आहे. या शिक्षण संस्थेला MIDCतील कंपन्यांकडून आवश्यक असणारा CSR निधी उपलब्ध करण्यासाठी मी आमदार म्हणून स्वतः प्रयत्न करेन. तसेच आपल्या तालुक्यातील MIDCमध्ये आपल्या येथील विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त रोजगार कसा उपलब्ध होईल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करीन असं त्यांनी आश्वासन दिलं. यानंतर महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध कलाविष्कार आमदार योगेशदादा यांच्यासमोर सादर केले. यामध्ये देशभक्तीपर गीतांसह मराठी आणि पंजाबी गाण्यावर विद्यार्थ्यांनी नृत्य केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी रामायण सादर करणारं एक छोटं स्किट देखील सादर केलं. भरतनाट्यम मधील एक कलाविष्कार यावेळी सादर करण्यात आला. या कार्यक्रमाला आमदार योगेशदादा यांच्यासह खेडचे शहर प्रमुख कुंदन सातपुते, माजी नगरसेवक राजेश बुटाला, महिला शहर आघाडीच्या माधवी बुटाला, सिद्धेश खेडेकर आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. खेड शहरातील गोळीबार मैदान येथे गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या खेड ज्युनियर प्रीमियम लीगच्या स्पर्धेत सिंहगड पार्टनर या संघानं बाजी मारत विजय मिळवला. खेड क्रिकेट अकॅडमी आयोजित ज्युनियर प्रीमियम लीगच्या स्पर्धा खेड शहरातील गोळीबार मैदानात उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धांचं आयोजन कैलास सावंत आणि खेड शहरातील क्रिकेट प्रेमींनी केलं. या स्पर्धेचा अंतिम सामना हा रत्नदुर्ग डॉलिफिक्स विरुद्ध सिंहगड पार्टनर असा खेळण्यात आला. या सामन्यात रत्नदुर्ग या संघानं प्रथम फलंदाजी करत 20 षटकात 208 धावा करून सिंहगड पार्टनर समोर 209 धावांचा डोंगर उभा केला. यावेळी सिंहगड पार्टनरनं 20 षटकात 184 धाव करून 24 धावांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. या स्पर्धेमध्ये अभिजित कासार यांना सामनावीर, बुरान धेनकर यांना उत्कृष्ट गोलंदाज तर झिशान पटाईत यांना उत्कृष्ट फलंदाज आणि अमाल सिद्दीकी यांना उत्कृष्ट क्षेत्ररक्षक इमेर्जेटिक खेळाडू म्हणून गौरवण्यात आलं. तसेच सामनावीर अभिजित कासार यांना मालिकावीर पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेचं पंच म्हणून नील सावंत, ऋषिकेश चव्हाण, इस्माईल तांबे, विशांत लकडे, रिकी परदेशी आणि राकेश मोरे यांनी काम पाहिलं, तर स्कोअरर म्हणून दुर्वांकूर बेर्डे यांनी काम पाहिलं. या स्पर्धेचं यशस्वी नियोजन प्रशिक्षक कैलास सावंत यांनी केलं.
आपण खेड क्रिकेट अकॅडमीच्या माध्यमातून ह्यावर्षी अंडर 16 ही खेड तालुका लेवलची स्पर्धा घेतली आहे. त्यामध्ये अंडर 16 वयाची मुलं ह्या स्पर्धेत खेळत आहेत. 8 वर्षापासून 16 वर्षापर्यंत मुलं ह्या स्पर्धेत खेळत आहेत. या स्पर्धेत 4 टीम आपण घेतलेल्या आहेत आणि चारही टीमची नावं आपण आपल्या महाराष्ट्रातले जे गड किल्ले आहेत त्यांच्यावर ठेवलेले आहेत. त्याप्रमाणे आपण ही स्पर्धा घेण्याचा उद्देश असा असतो की स्पर्धेमागे की आपल्या तालुक्यातनं मुलं जिल्ह्यासाठी, राज्यासाठी ही खेळली पाहिजे. आजपर्यंत अकॅडमीने महाराष्ट्राला चांगले खेळाडू दिलेले आहेत आणि खेळ अजून असं चांगले खेळाडू घडावेत यासाठी या अकॅडमीचा कायम उद्देश असतो.
दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या विशेष प्रयत्नाने आणि शिफारशीने तसेच शिवसेना मंडणगड तालुका प्रमुख प्रतापजी घोसाळकर यांच्या पाठपुराव्याने शिवसेना विभाग प्रमुख इरफानभाई बुरोणकर यांच्या मागणीनुसार मौजे कोंडगाव दंडनगरी येथील मजूर विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला शिवसेना मंडणगड तालुका प्रमुख प्रताप घोसाळकर, उपतालुका प्रमुख रामदास रेवाळे, महिला विधानसभा समन्वयक अस्मिता केंद्रे, शिवसेना महिला आघाडी तालुका संघटक अमिता शिंदे, शिवसेना शिरगाव विभाग प्रमुख इरफान बुरोणकर, देव्हारे विभाग प्रमुख संजय शेडगे, शिंदे गुरुजी, सरपंच ग्रामपंचायत बहिरवली उपविभाग प्रमुख शंकर भावे, सुजित देवकर, शिवसेना सचिव सिद्धेश देशपांडे, सरपंच कोंडगाव प्रियंका काप, शाखा प्रमुख अमोल जोशी, युवासेना उपतालुका अधिकारी रुपेश निगुडकर, पंडेरी पंचक्रोशी अध्यक्ष सुरेश जाधव, भैरवली अध्यक्ष खांबे, ग्रामपंचायत सदस्य तसेच महिला मंडळ आणि ग्रामस्थ उपस्थित होते.